आज दहा डिसेंबर मानवाधिकार दिवस आहे बांगलादेशामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार लहान बालकांवरती होणारे अत्याचार दलितांवरती होणारे अत्याचार त्या ठिकाणच्या हिंदू मंदिरांवर मंदिरांवरती होणारे अत्याचार आणि तिथले जे कृष्णदासजी महाराज आहेत त्यांना केलेली अटक त्यांची सुटका सुद्धा होत नाही ज्यांना वकील दिला त्या वकिलावर पण हल्ला झाला तर हे हल्ले थांबले पाहिजेत हिंदूंवरती अल्पसंख्यांकांवरती बांगलादेशामध्ये होणारे जे वर्ती, वर्ती, बांगला आद, अत्याचार आहेत ते मानवा मानवी अधिकार दिनाच्या निमित्ताने कारण कुठलीही एखादी छोटी घटना घडली तर मानवी अधिकार त्याच्याबद्दलच ऍक्शन घेतं पण या बाबतीत कुठलंही ऍक्शन मानवाधिकारांनी घेतलेलं नाही आणि म्हणून हे अत्याचार थांबले पाहिजेत याच्याकरता माननीय प्रधानमंत्र्यांना आम्ही निवेदन साखळी उपयोग साखळी एक साखळी आंदोलन केलं आणि तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे बांगलादेश या ठिकाणचे जे आपले हिंदू बांधव आहेत तिथे अत्यंत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दलित बांधव आहेत ज्या जोगेंद्र मंडळाने पाकिस्तान निर्मितीसाठी त्या ठिकाणी निर्मिती करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणचं संविधानी लिहिलं आणि त्या ठिकाणचे बांगलादेश आणि पाकिस्तानची निर्मिती करणारे जोगेंद्र मंडळ त्या ठिकाणी सहाय्य केले त्या ठिकाणी आमच्या दलित बांधावर त्या ठिकाणी अत्याचार होत आहे तिथल्या हिंदूंना मारण्यात येते तिथल्या हिंदू भगिन बंधू भगिनांना सुद्धा त्या ठिकाणी मारण्यात येत आहे एवढंच नाही तिथल्या हिंदूंच्या पॅन्ट काढून त्या ठिकाणचं त्यांचं सामान चेक करून तो हिंदू आहे का मुस्लिम आहे अशा प्रकारचं या ठिकाणी अत्याचार होत आहे आणि त्या ठिकाणी धर्मांतर करण्यात येत आहे आपल्या हिंदूंचं अनेक कत्री होत त्या ठिकाणची जे आपले बावीस ते तेवीस टक्के जी संख्या होती आज त्या ठिकाणी आपल्या आठ टक्के संख्या राहिलेली आहे तर यासाठी हिंदू बांधवांनी फार मोठं त्या ठिकाणी साखळी आंदोलन केलं आणि हे साखळी आंदोलन हो हो आणि यशस्वी हो याच ठिकाणी आपण या ठिकाणी आपण मोर्चाही काढला पण याच्यासाठी आपण तिथल्या हिंदू अन्याय होत आहे त्याप्रमाणे उदगीर शहरातील व बोटाचा जो दावा ठोकण्यात आला आहे हा देखील खालीच व्हावा आणि आपल्या हिंदू बांधवांना तिथलेही आणि इथलेही न्याय मिळावा अशी आमच्या सर्व हिंदू बांधवांची या ठिकाणची इच्छा आहे जय श्रीराम